या आमची आज गँग जेवण करणार आहेत.
ए गॅस आणा आणि बिर्याणी बनवा. आई जेवण तिकडे.
ब्लॉगला शेअर करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब.
आमच्या वहिनींचा लाडका संदीप.
लाडका लाडका.
आपलं रॅप सॉन्ग बत्तीस शिराळवरचं होतं ते आता माझ्यापाशी आलंय, रेडी होऊन आलंय, एडिट बिडिट एकदम क्लास झालंय. स्वतः लिहिलंय, स्वतः गायलंय आणि स्वतः रेकॉर्ड केलंय, त्याच्यामुळे विषय टॉपचा झालाय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र NAGBHUMIPUTR धनंजय दळवी. तर मित्रांनो, मी सध्या आहे पुण्यात. मी गावाला होतो, गावाकडे व्हिडिओ करायला गेलतो. मग तुम्हाला तर माहित आहे मी पुण्यात असतोय राहायला. मी जॉबसाठी पुण्याला आलोय आणि माझ्यासारखी अजून भरपूर लोक पुण्यात आलेत जॉबसाठी. तर त्यांना माझं एकच सांगणं आहे की भावानो, व्यवस्थित राहावा, व्यवस्थित तुमच्या शरीराला जपा, व्यवस्थित सगळं करा आणि व्यवस्थित घरातल्यांना सांभाळा. हीच माझं सांगणं असेल भावांना. कारण लय जण आल्यात माझ्यासारखी, माझ्या आयुष्याची भाकरी वाजायला जसं मी आलोय तसं आणि भरपूर जण आले. तर गेले एक वर्ष झालं मी इथं राहतोय, म्हणजे सहा सात आठ महिने झाले मी इथं राहतोय. आणि गॅस बी सगळं आणलेलं. आधी मी गॅस आधी मी गॅसवर जेवण बिवण बनवत होतो, पण नंतर मी रूम बीम चेंज केली. लय काय काय आपल्यासोबत घडलेलं आहे, त्याच्यामुळं मी दुसरीकडे चेंज झालो. आणि चेंज झाल्यापासून का नाही मी रूमवर जेवणच बनवणं झाले. कुठंतरी बाहेर खातोय, मेसवरती खातोय, कधी कधी जेवत नाही, असं माझं जरा येडेचाळे चालू आहे. नंतर जेव्हा मी दुसरीकडे रूम चेंज केली तेव्हापासून माझं मित्र मित्र नवीन बनलेत. कोल्हापूरचं मित्र जोरात बनल्यात, खतरनाक आहेत, एकदम भावासारखं मित्र झाल्यात. तर त्यांच्यामुळे मला ही रूम भेटली आणि ह्या रूमवर आम्ही आता सध्या तिघं जण राहतोय. तर एक जण आहे, त्याने कॅमेरा पकडलाय, तो म्हणलं एक खतरनाक कलाकार आहे. आणि दुसरे एक दादा आहेत, ती जरा बाहेर गेल्यात. तर आज आमचा असा प्लॅन ठरलाय की गॅस आहे आमच्याकडं, तर गॅसच भरायचा आहे आणि गॅस भरून झाल्यावरती जेवण बिवण आजपासून सगळं बनवायचं आहे, असा आमचा प्लॅन ठरलाय. तर बघू आता काय होते. पण इथं पुण्यात जेव्हापासून आलो की नाही तेव्हापासून पावसाचा योट घातला इथं, काय विचारू नका. गावाकडे कमी आणि पुण्यात जास्त पडायला असं वाटायला लागले. खतरनाक पाऊस पडायला लागलाय, बाहेर कुठं जायला आणि कायच येणार. तर आता गॅस आहे आमच्याकडे, तो गॅस भरून आणणार आणि भरून आणल्यानंतर आज जेवण बनवणार. आणि विषय असा आहे की खाली जे मित्र आहेत माझं, मला ज्यांनी इथं आणलं रूमला राहायला, त्यांचं का नाही विषय असा आहे की ती काय मला जेवाय बोलवतात, मला माझ्या मित्रांना, म्हणजे आमच्या रूमवर जे आहेत, काय जर स्पेशल केलं किंवा कधी पण असं जाता येता दिसलं तर जेवाय बनवत बोलव जेवायला बोलवतात. तर आम्ही असा विषय केलाय की म्हणजे बोलवतात, त्यांनी बोलवतात म्हणून आम्ही त्यांना बोलवायचा असा विषय नाही, आपल्याला भावासारखं समजतात म्हणून ते आपल्याला हाक बीक मारतात, त्यांच्या ताटात जेवायला बसवतात. लय खतरनाक पोरं आहेत राव. दाखवतो तुम्हाला मी ते, आत्ता जाणार आहे तिकडे तेव्हा दाखवतो. त्याआधी मी माझ्या मित्राला दाखवतो, तो माझा कॅमेरा धरून बसलाय, थांबा दाखवतो.
हॅलो गायज, हाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक पण करा.
भाई मजा आया.
तर असला आमचा खतरनाक जोडीदार आहे, हे पण खतरनाक व्हिडिओ व्हिडिओ बनवतोय, दाखवणार आहे ह्याचा व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला पण. आणि आपल्याला जरा मदत पण करणार आहे भाऊ व्हिडिओ बनवायला, कारण आपण इकडे तिकडे बघत असते, बोलत असते, तेव्हा आपल्याला मदत करत असते. तर आता आम्ही गॅस भरायला जाणार आहे, कारण पाऊस पण कमी झालाय. मग तुम्हाला पाऊस दाखवतो.
हाय थोडा थोडा पाऊस आहे, काय सगळं ओल्लं करून टाकते पाऊस. आणि तिकडे एक डॉबरमॅन आहे आमचा, तिथे एक आहे कोपऱ्यात, तुम्हाला दाखवतो काहीतरी. आपल्याला तो रात्रीचा आपल्यासोबत बोलत बिलत असते, मजा करत असते. <laughs> तर ही आमची रूम आहे, बघू शकताय तुम्ही रूम आमची कशी आहे. आता तुम्हाला दाखवतो, थांबा. आमची रूम ही अशी आमची रूम आहे. ओ काही आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही असं असं काय हे केलंय, असं का असं झाकून ठेवलंय. तुम्हाला वाटत असेल की ह्याच्या मागे कपडे चांगले दिसत नाहीत म्हणून झाकून बिकून ठेवले. आपण विषय काय केलाय की कुठं दुरी बिरी अशा अडकवलेलं नाही वाळत बिळत घालायला. मग ती टॉवेल जास्त आपण कधी पण पुसत असतोय, बाहेर आले की हातपाय धुवायचं पुसायचं, आंघोळ केली की पुसायचं, मग ते वल्लं राहते. वल्लं राहिल्यामुळं असं इथं आपला फॅन आहे, तो फॅन ऑन करायचा आणि इथेही टाकायचा. असं असं टाकल्यावर वाळतं व्यवस्थित. आम्ही रूमवरनं गेलो असं टाकून जातो, फॅन काय ऑन करत नाही रूमवरती, लाईट बिल येते लाखात.
बात तो सही है.
<laughs> तर हे असं टाकतो, असं टाकल्यानंतर जातो आणि मागेच तोपर्यंत ते वाळते, त्याच्यामुळे आपल्याला पुसायला व्यवस्थित होते. तर आता आम्ही जाणार आहे लवकर, फास्ट फास्ट जातो. खाली दोस्त थांबले, दोस्तांची पण तुम्हाला ओळख करून देतो. बाय the way भावाचं आपल्या नाव सांगतो तुम्हाला. भावाचं नाव आहे आशुतोष आशुतोष सूर्यगण.
श्रीगंध. श्रीगंध.
खतरनाक ते आडनाव, एकदम असं ह्याचं आहे, गँगस्टरवालं नाव आहे भाऊचं. <laughs> का नाही भावा, गँगस्टरवालं नाव आहे. कसं आपली दोस्त अशीच आहे, एकदम डेंजर. संपला विषय. तर बघू आता पाऊस बिऊस कमी आलाय. मित्र खाली फोन करत होतीत मला ये म्हणून खाली बसायला, कारण आम्ही कसं कंपनीतनं आलो की थोडा वेळ जरा बसायचं आणि मित्रांच्यात जाऊन खाली जाऊन बसायचं. खाली जाऊन ती कसं खाली जाऊन बसलं का नाही ती जेवाय बिवाय वाटतात, मग ती सारखं सारखं जेवायला कसं तरी वाटते हो. शेवटी भावच आहेत आपले, जेवायला बिवायला काय नाही म्हणणार नाहीत आपल्याला. पण ती कसं मला कसं तरी वाटते जरा, लाजतो मी जरा जेवताना, तरी पण ती फोर्स करून बसवतात, मांडीला मांडी लावून बसायला लागते त्यांच्या, त्याशिवाय उठत नाही, उठवत नाही त्यांना. आणि आता बघू, लय बडबड बिडबड बडबड बिडबड केलेली आहे. आता मी आता गॅस घेतो, अजून बाहेर पण नाही काढलेला बघ गॅस. तर हा असा गॅस इथं आहे, आताच ठेवलाय गॅस.
काढायचं आहे ते काढायचं.
तो गॅस आता काढायचा आहे, बघू काढल्यानंतर काढल्यानंतर त्याला मस्तपैकी बाहेर काढून पुसणार बिसणार. बाकीच राहू दे, आपलं ही टाईल्स बिल्स बघा इथं खतरनाक बसवल्यात. मला ह्यो विषय लय आवडला, एवढा विषय आवडला का नाही काय विचारूच नका. पण कसं आहे, आपण जेवण बिवण काय बनवत नव्हतं, त्याच्यामुळं मॅटर झालेला आहे मोठा. आपले शरीर खालवलेलं आहे, शरीर कसं घरचं अन्न असल्याशिवाय शरीर व्यवस्थित राहत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. त्याच्यामुळे घरचं अन्न खायला लागते. माझ्यासारखी अजून भरपूर मुलं इथं आल्यात, मुली आल्यात पुण्यात काम करायला, जॉब करायला. तर त्यांना एवढं सांगणं आहे की जितक्या लवकर तुम्हाला घरात रूमवरती जेवायला बनवता येईल तितक्या लवकर बनवायला चालू करा. बाहेरचं खाऊन खाऊन शरीर खराब होतंय, शरीर खराब होतंय आणि लय त्रास चालू होतात हळूहळू नंतर. त्याच्यामुळे बाहेरचं खावा,
क्या बोला तूने?
शरीराची काळजी घ्या. घरातल्यांना दररोज, घरातल्यांना हा सगळ्यात महत्त्वाचं, तसं गर्लफ्रेंडला आपण कॉल करतो तसं दररोज घरातल्यांना कॉल करायचा.
नाही ते मी नाही मी इकडे जातोय तिकडे जातोय, विसरलो कॉल करायला, हे करलो, मित्रांच्यात असतोय, असलं नाही सांगायचं.
संपला विषय. ते ते मागे घ्यायचं. महत्वाचं मुळात आईंना कॉल करा, मेन मुद्दा आईला कॉल करा.
काय म्हणलास? हां, भावानं सांगितले सगळ्यात पहिल्यांदा मम्मीला कॉल करायचा, मम्मीसोबत बोलायचं, काय चाललंय काय नाही, तब्येत पाणी कसं आहे काय आहे, दररोज विचारायचं. काय दररोज दररोज तीच प्रश्न विचारलं तर काय कोण काय कोणाला कोण काय म्हणत नाही. त्याच्यामुळं दररोज विचारायचं, काय विषय नाही. घरातलीच आहेत आपल्या, उलट बाहेरच्या लोकांना सारखं कॉल केले होती पिडल्यागत होते त्यांना, त्याच्यापेक्षा आपल्या घरातल्यांना कॉल करायचा आणि घरातल्यांची काळजी घ्यायची. एवढं त्यांच्यासाठीच आपण बाहेर आलोय, एवढं सगळं आपलं आयुष्य खडतर चालू आहे आणि एवढं सोनेरी दिवस आपण जगायला लागलोय. सोने दिवस म्हणजे सोनेरी दिवस म्हणजे खतरनाक दिवस आहे ती. ही दिवस आयुष्यात येत नाही. जो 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 मुलगा पुण्यात आलाय, शिकायला आलाय, कॉलेज करतोय, कामाला आलाय, काय पण करतोय, जो गावाकडनं पुण्यात आलाय का नाही भावानो, टॉपचा विषय त्यानं केलाय, शंभर टक्के टॉपचा विषय केलाय. तर बघू आपण पण आलो पुण्यात, आपण पण टॉपचा विषय करतोय का नाही ते बघत राहायचं आहे तुम्हाला. कारण आपण सारखं सारखं ब्लॉग टाकणार आहे, सारखं सारखं. आता हा ब्लॉग आहे का नाही तो लई दिवसानं आलाय. मी शिराळ्यात होतो तेव्हा मी तो ब्लॉग बनवलेला आणि हा ब्लॉग लई दिवसानं आलाय. तर असू दे, आपलंच आहे सगळं, पुढं मग पुढं मग होत राहणार आहे. सो चलो गॅस बीस करू आपण. भाऊ आपला गॅस पुसतोय, सॉरी भावा मी तुझ्याकडे लक्षच नाही माझं. हो का, हे असं जरा गॅस बीस पुसायला लागले. Thank you भावा, thank you.
Welcome welcome.
<laughs> तर इकडे एक थोड्याशा गोष्टी आहेत, तिकडं इग्नोर करा तुम्ही, तिकडं बघू नका. तर मित्रांनो आता आपण जाणार आहे खाली. खाली गेल्यानंतर आपण सगळ्यांना मित्रांना भेटू. एक दोन जण असतील, बाकीचे सेकंड नाईटला गेलेले असतील, सॉरी नाईटचे असतील, फर्स्ट शिफ्टची पण असतील आणि सेकंड शिफ्टचे आपल्याला भेटणार नाही. सेकंड शिफ्टला एक दोन जण गेले असतील, काय विषय नाही, त्यांना पण आपण दाखवायचं आहे, कारण ती पण आपला भाव आहे आणि आपल्या काळजाचा तुकडा आहेत. तर भावानो आपल्याला लय मोठे आता एक चांगला विचार भावानं आपल्याला सांगितला आहे, काय म्हणतोय तो ऐका.
प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही, यश मिळाल्याशिवाय प्रयत्न होत नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
有人。
तर मित्रांनो माझं लय प्लॅन प्लॅन होत असतात आणि ती माझ्या हातातनं काही घडत नाहीत. जेवढं होते तेवढं केल्यात आणि जेवढं नाही केलेलं तेवढं आपला भाव करणार आहे. काय करणार आहे, विषय टॉपचा करणार आहे. आता ह्यांना आता घेतलेला आहे हे.
चला
आता आम्ही हळूहळू हळूहळू बिगी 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 जातो आणि लवकरात लवकर गॅस भरून येतो.
शिस्तात चालू, शिस्तात चालू. ते असू द्या, असंच काय नाही. फक्त शिस्तात चालू.
भावानो आता आपण आलोय आपल्या मित्रांच्या रूमवरती. हा तुम्हाला दाखवतो की काय काय करायला लागलं. गँग काय चाललंय? vlogging स्टार्ट आहे, vlogging.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू
सिंगल ये देखो, ये हमारी वो भी है.
काय बघतीस रे? भूताच्या मूवी बघतीस? ह्यो आमच्या वहिनींचा सगळ्यात महत्वाचा माणूस आहे, आमच्या वहिनींचा लाडका संदीप.
लाडका लाडका संदीप.
येऊ कारण कानात कॉड घातली तरी सुद्धा कसा ऐकते कान ना. आणि आमचा भाऊ जरा आजारी आहे बहुतेक, झोपलाय डोळ मिटून, त्याच्यामुळं असं त्याच्याकडे बघितल्यावरनं वाटतंय की तो आजारीच आहे.
ए, लय दाबू, लय दाबू.
काय नसते आजारी बिजारी नसते, जरा काय थोडंसं टेन्शन असते किंवा पैसे पूर्ण आला असेल म्हणून त्यानं अंगावर घेतलंय.
कामावर आज सुट्टी, आजारी आहे जरा, तब्येत नाही. आवाज जरा दिसतोय बाहेर का? डोकं जाम असते सगळे.
नाही बाकी बघ गोष्टी.
नाही.
हा कसं झोपलंय बघा.
थटत ना पोरग, पोरग थटन झाले. या सांग.
काय म्हणतोयस तू?
या आमची आज गँग जेवण करणार आहेत.
ए गॅस आणा आणि बिर्याणी बनवा. आई जाऊ तिकडे.
हा तर भावानो तुम्हाला सांगतो, आज आम्ही आणणार आहे गॅस, आणि गॅस आणणार आहे आणि आमच्या रूमवर तुम्हाला जेवायला यायला लागते. आज इथं काय पकणे का नाही, इधर पकाने का नाही, सब ऊपर सब ऊपर.
हो पण ठीक आहे.
आणि चौथं चौथं गॅस भरून आणा, पाच कापूया.
किती आहे?
नऊ लटकायला दहावं का पाय चालू आहे, यावं लागते हॉटेल तिरंगा.
भाई आपला तिरंगा लवर आहे आणि ह्यो भाई भाग्यश्री लवर आहे, आणि तिकडं आहे तो सत्याहत्तर वाला आहे.
बाकी
विषय हार्ड आहे. तर बघू आपण गॅस बीस आणायचा आहे आणि मित्रांच्या जरा बसतो, जरा बसून झाल्यावर जरा चेष्टा मस्करी मज्जा मस्ती तेवढं चालते, तेवढं करून झाल्यावरती जाऊ.
हे भाऊ आमच्या छत्रीकडून दाळ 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 करते बघा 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 कसा आहे दाळ दाळ दाळ. भाऊला डबा येतोय, भेंडी येत्या, चपाती येत्या, कांदा येतोय, टॅमॅटो येतोय, काकडी येत्या. काय सांगायचं आहे ते बघा खोपड्यात एक झोपलाय बघा.
हे आपल्या मित्रांच्या किचन रूम मध्ये आले, त्यांचं किचन रूम बघ कसं आहे, एकदम प्रॉपर संसार बसवलाय भावाने.
वर लागेल.
भाई म्हणतोय गॅस आणा जायचं, बिना टिक्क्याच घातली करा. आमचं कुल्लर ढिल्या करणार चौकात गेले. उद्या आम्हाला हातात नोकरी करणार, उद्या आम्हाला पैसा जायला पाच, यामुळं आम्ही आता
हे शिस्तात शिस्तात होते रे, पडची बिडची लोक डोक्याला ताप नाही का.
शिस्त द्या, शिस्त द्या. काय काय पण
हळून हळून काय
अरे पैलवान, हे झालं.
भावाचा झोपून जागा झालाय.
आत्ताचा जागा झालाय आणि आता विचारते पहिलवान कधी आलाय.
कॅमेरा उघडला की फोन मधून इकडंच बघतोय.
काय बोलायचं आता ह्याच्यात?
हा अरे बघ, राहू दे वहिनी सोबत बघायचं बोलायचं.
आईची मोबाईल घेऊन
आता कांदा चिरला, डोळ्यात पाणी भरले.
मी पाण्याला आलो, मी पाण्याला आलो.
अरे असू दे की डोळ्यात पाणी काय तेव्हा, हे आपला कष्टाचा दिवस आहे, कष्ट करतोय आपण आता, आता थटायचं नाही.
तुम्हाला मी पाण्याला
आपला भाव एक आलाय आपल्याला भेटायला, वरच्या रूम मधला आहे, आपला दोस्त आहे खास, आपला सांगली जिल्ह्यातला आहे, आष्टातला आहे. कसा विषय टॉपचा विषय हा.
टॉपचा.
तर भाव आपला आहे चांगल्या कंपनीत कामाला, मस्त की एक नंबर मध्ये काम चालू आहे भावाचं. हाय बी काय बी आता आपल्यासोबत लय मोठा स्कॅम झालाय.
बंद केले.
आपला मोबाईल आता लय जोरात पडला होता, मग काय हरकत नाही. आपला दुसरा एक वाघ मस्त की ताजा तवाना झालाय मगाशी झोपल्याला.
हाय गाईज, आत्ताच उठलोय मी.
हे
हा,
तर भाऊ आपले ब्लॉग करण्यासाठी वर वरच्या रूम मध्ये खाली आलेले आहे.
तर भावानं जरा आपल्यासाठी मनोगत व्यक्त केले त्याचं, आणि जरा त्याचं मनोगत ऐकायचं आपल्याला. तुम्ही व्हिडिओ बघत राहा नुसतं, असलं खतरनाक व्हिडिओ बनतोय.
दोन मिनिट दोन मिनिट.
आणि जरा मनोगत व्यक्त करा.
भावाच्या आपल्या ब्लॉगला शेअर करा, लाईक करा, फॉलो करा.
सबस्क्राईब सबस्क्राईब कर, सबस्क्राईब सबस्क्राईब.
भावाच्या ब्लॉगला फॉलो करायला लागते. भावानं आपल्याला सांगितले फॉलो करा. काय म्हणलास?
फॉलो करावं लागते, लाईक करावं लागते, शेअर करावं लागते, कमेंट करावं लागते.
संपला विषय. हा चला तर सर कर काय करायचंय, हे काय करायचंय?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
संपला विषय. भावानं कांदे बिंदे कापून पोरांसोबत पोरांसाठी एक नंबर कार्य केलेलं
हलवा घातली घंटी.
ए तुला नावावर ब्लॉक करशील खरं खरं रिअल मध्ये करायचा ब्लॉग.
आहे इथं.
ओके, शंभर टक्के दादा, आपल्या दोन दिवसात ब्लॉग येऊन झाला.
लगेच पेजला फॉलो कर, पण ना पेज
ब्लॉगला शेअर करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा,
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आत्ता मी आलोय आमच्या रूममध्ये. भावाने आपल्या दार लावून घेतले. उघडलंस? मला वाटलं टुकटुक वाजवायला लागते उघडायला.
तसं कधी होईल का?
दादा आले वाटतं.
दादा आले ते
हे आमचे दादा आहेत आमच्या रूमवरचे, अविनाश दादा नाव आहे त्यांचं. त्यांची पण ओळख तुम्हाला करून देतो.
ब्लॉग आहे, ब्लॉग पण आहे चांगला.
तर आता आपल्यावर झालाय स्कॅम. आमचं जरा पाणीच भरलेलं नाही, आम्ही लक्षच नाही कोणाकडं आमचं, कोणाकडं पाण्याचं.
बाटल्या भरून आणल्यात.
हो दमलो. अरे तर आता पाणी बिणी भरणार आहे. खालच्या पोरांकडनं आपल्या वॉटर आणलंय मस्तपैकी. आता धुतलंस तांदूळ धुतलंस?
लय झालं.
भावानं आपलं केलेलं आहे नियोजन बारीक सारीक. पहिल्यांदाच आम्ही बनवायला लागली, लय नवीन नवीन वाटायला लागले पहिल्यांदा बनवायला लागली त्याच्यामुळं. तर बघू आता जेवण कसं कसं बनते. विषय होता की पोरांसोबत सगळ्या जेवण बनवायचं, पण पोरांसोबत बनवणं काही शक्य झालं नाही. बघू आता आपल्या पण बनवू, जेवू आणि झोपू. भावानं आपल्या पहिल्यांदा गॅस पेटवलाय आणि भात बीत टाकलाय. आता मस्तपैकी जेवायचं आहे. आता मला काय आणायला लागणार आहे बरं? तेल बिल असलं काय बारीक सारीक आणलेलं नाही आम्ही. ते तेल बिल आणतो, नंतर आणि खाली जावं लागणार, तेल आणावं लागणार.
तेल आणायला मी जरा मिरची
आणि चटणी बिटणी आहे नाही का आपल्याकडे?
चटणी आहे रे बघ.
बाकी सगळं आहे. भावानं घरला गेलं तेव्हा आणलंय सगळं.
हळद
आणि बघू आता काय आणायचं आहे.
हळद जिरं बिरं काय असं सगळं किरकोळ किरकोळ लागणार आहे.
बाकीचं हळूहळू आणू आपण, काय विषय नाही. उद्या सगळं भरू, हळूहळू राहू दे आणायचं. आणि आत्ता पुरतं करू, कारण आज भाई आपण बनवलाय, गॅस आणलाय भरून, त्याच्यामुळं आपल्याला आज जेवायला लागते, काय विषय नाही. पाटे पाणी नव्हतं म्हणून पाणी पिणी आणलं मित्रांकडनं. आता जेवतो मस्तपैकी. तर भावानं बघू शकते आपण कसं कांदा बिंदा कापून आता रेडी झालोय आमटी बनवण्यासाठी, नाही का? आता आमटी बनवायची, जेवायचं आणि झोपायचं. जास्त ताण नाही घ्यायचा शरीराला, नाही का?
मग काय तर.
तुमचा मुखडा दावा त्यांना.
नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग धनंजय जेवण बनवतोय.
तर भावांनो फायनली आपलं जेवण तयार झालंय.
ए इकडं काय फिरवू नको आता, आणि पाण्याला बोल.
अहो तुम्हाला नाही दाखवायचं, तर विषय नाही.
हा, तुमचं तुमच्या दोघांना
आता असंच भात आणि आमटी बनवले फक्त, काय विषय नाही.
कमी का जास्त जास्त पडलं
जास्त कमी जास्त काय
घ्यायला लागला
झालं ना, मग खायला बऱ्यापैकी तरी आलंय.
विषय नाही. ह्यात तूप आहे आमचं, आमच्या घरातल्याने आम्हाला तूप दिलंय.
बाजी
सो बघू आता कसं कसं होते, कशी टेस्ट लागते, काय टेस्ट लागत्या. आणि लवकरच आता मी जेवणार आणि पुढचं तुम्हाला एक चांगला एक विषय सांगायचा आहे, तो सांगतो.
मी भात लगेच ओळखतो, कारण कच्चा भात कसं शिजवायला म्हणलं का नाही, भात सारखं चेक करतो मी, भात शिजलाय का नाही शिजलाय.
कळतं की लगेच
तर भावानं आता आम्ही जेवण बनवलंय बघा, एकदम छान असं दिसायला लागलं जेवण आणि चव पण छान लागायला. कशी लागायला चव?
तो चांगली लागणार, एक नंबर,
एक नंबर.
एक नंबर.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
यू. तर आता हे तूप बीप तूप बीप आम्ही आणले, मम्मीनं आमच्या तूप दिलेलं.
पुढचं म्हणू नको आता काय, पुढचं काय म्हणू नको आता.
तर आता एवढं असं केलंय, पुढच्या टायमाला आणि काहीतरी नवीन करणार आहे. चपाती बिपाती असं चपाती बिपाती काय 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 ॲड करणार हळूहळू. जसा आमचा संसार बसेल तसं आम्ही तसं हळूहळू आम्ही सगळं करणार आहे.
बनवायला लागले.
तर आता ब्लॉग एंड करायची वेळ आल्या, पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आपलं रॅप सॉन्ग बत्तीस शिराळवरचं होतं, ते आता माझ्यापाशी आले, रेडी होऊन आले, एडिट बिडिट एकदम क्लास झाले. तर बघतो आता
लवकरच येईल youtube, लवकरच youtube येईल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडला असेल तर नक्की कमेंट करा.
भावानं आपल्याला तुम्हाला संदेश दिलाय, त्याच्यामुळं करायला लागतंय. आता व्हिडिओ तुम्ही जेव्हा मी पोस्ट करीन, अपलोड करीन का नाही, तेव्हा बघा व्हिडिओ कसला खतरनाक झालेला असतोय. एक नंबर रॅप मी बनवलंय, स्वतः लिहिलंय, स्वतः गायलंय आणि स्वतः रेकॉर्ड केलंय, त्याच्यामुळं विषय टॉपचा झालाय. आणि आपल्या भावानं अथर्वनं आपल्या एडिट केलंय, अथर्व फोटोग्राफी, म्हणजे त्याच्या फोटोग्राफीचं नाव आहे ॲरोज फोटोग्राफी. सॉरी भावा, नाव घ्यायला जरा अडकळायला लागलोय, बट एकदम खतरनाक एडिट केले, शूट पण त्यानंच केले, एडिट पण त्यानंच केले. बघू आता तुमचा रिस्पॉन्स कसा येतोय, तुम्हाला कसं वाटते, काय वाटते. लवकर तुमच्या भेटीला येते. तर लवकरात लवकर माझं रॅप येणार आहे, ते बघायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ, हा ब्लॉग कसा झाला नक्की सांगा. तर भेटू आपण अनेक अशा नव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. NAGBHUMIPUTR बत्तीस शिराळा.
Big thank you for being here.